हेच कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे स्वस्तात. तुम्ही बघू शकता अगदी छान छान आणि सुंदर सुंदर तुम्हाला इथे कलेक्शन मिळणार आहे. प्रीमियम क्वालिटी हवी असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट असणार आहे. म्हणजे या साईडला बघू शकता खूप जास्त जिथे कलेक्शन आहे, पण हे सगळे कलेक्शन आता मी नाही दाखवू शकत. या साईडला तुम्ही बघू शकता पूर्ण हे जे आहे ना पूर्ण काउंटर या ठिकाणी खूप स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये साड्या असणार आहे. पण नेमकं काय रेंज आहे, प्राइस किती लावू शकतो, सेल आउट किती मध्ये आम्ही करू शकतो, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी आता बऱ्याच ठिकाणी अजरक प्रिंट चालू आहे. त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या छोट्या छोट्या धाग्यांमध्ये काम केलेल्या साड्या बघत असाल, परत सिंपल सोबर साड्या बघत असाल, त्या साड्यांचं कलेक्शन मी तुम्हाला दाखवणार आहे. हे तुम्ही बघू शकता अगदी सिंपल आणि सोबर आहे. म्हणजे बुटीक असेल ना तुमचं तर बुटीकमध्ये सुद्धा तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. अगदी लिटरली याचं जे लेसचं काम केलेलं आहे ना खूप सुंदर, अप्रतिम आणि सुंदरसं डिझाईन पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. याचे आपण कलर्स बघू शकतो. या ठिकाणी तुम्हाला असे एकदम सुंदर सेट वाईज इथे सगळे कलेक्शन मिळणार आहे. कलर कॉम्बिनेशन अप्रतिम, म्हणजे की दोन तीन तीन दिवसात तुमचं हे सगळा जो स्टॉक आहे संपणार आहे. कारण इथेच तसंच असतं, अजमेरामध्ये कुठलाही स्टॉक जास्त दिवस टिकत नाही, कारण दोन ते तीन दिवसात स्टॉक होऊन जातं. त्याच पद्धतीने पुढचं तुम्ही कलेक्शन बघू शकता, खूप सुंदर सॉफ्ट मटेरियलमध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. या पद्धतीने तुम्हाला साटिनचं इथे लेस मिळणार आहे, मल्टी कलरचं पूर्ण तुम्हाला फ्लावर प्रिंट इथे मिळणार आहे. आपण याचे कलर चार्ट पण आपण बघणार आहोत. या पद्धतीने याच्यामध्ये कलर्स तुम्हाला मिळणार आहे. बघा सुंदर, म्हणजे जे पण तुम्हाला कलर कॉम्बिनेशन डिझाईन्स आवडणार आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर नंबर चालतो मंडळी, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे. चला पुढचंही तुम्हाला कलेक्शन दाखवण्याचा मी प्रयत्न करते. या साईडला बघूया आपण सिल्क. आली की नाही तुमच्या चेहऱ्यावर स्माईल? नक्कीच आली असेल हो, कारण सिल्क साड्या म्हटल्या की सिल्क साड्या सगळ्यांनाच आवडतात, कारण आपली संस्कृती आहे सिल्क साडी. आपण पारंपरिक हे साडीचं कलेक्शन वेअर करत आलो आहोत. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता चार कलर आहे वाटतं, तर चार हे जे आहे ना चार कलर तुम्हाला पूर्ण घ्यावे लागतात. या पद्धतीने तुम्ही घ्या, कारण कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. याच पद्धतीने तुम्हाला सगळे कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे ठिकाण तुमच्यासाठी बेस्ट आहे. रँडमली मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. हे बघा, हे पण किती सुंदर आणि छान आहे. याच्यावर तुम्हाला जरीचं छानपैकी लेस मिळणार आहे. मस्त सिंपल सोबत तुम्हाला या पद्धतीने लेसवर जे आहे ना याच्यावर पदरावर जे बनवलं आहे ना खूप सुंदर तुम्हाला टचेस मिळणार आहे. त्याच पद्धतीने पुढचंही तुम्ही कलेक्शन बघू शकता. कलेक्शन एवढे सुंदर आणि छान आहे. आणि त्यातले त्यात माहिती का तुम्हाला क्वालिटी, रेंज ह्या दोघं गोष्टी मेंटेन करून मिळतात आणि प्रत्येकजण स्वस्तात आणि चांगल्या क्वालिटीमध्ये शोधत असतं. आणि मराठी महिलांना कसं असतं, म्हणजे महिलांची अशी जात आहे की जिथं स्वस्त मिळालं तिथं म्हणजे गर्दी झालीच पाहिजे असं आहे महिलांचं, की स्वस्तात असलं की लगेच जात असतात. याच पद्धतीने तुम्हाला हे सगळे कलेक्शन स्वस्तात मिळणार आहे.
अट एवढीच आहे की आपल्याला सेट वाईज घ्यायचं असतं. जसं इथे सगळे सेट वाईज सगळे कलेक्शन ठेवलेले आहे. हे बघा किती सुंदर आणि छानपैकी याच्यावर जी प्रिंट बनवली आहे ना, खूप युनिक आणि काहीतरी वेगळं. याच्यावर सगळं म्हणजे आपण म्हणू शकतो की अजरक प्रिंट पण म्हणू शकतो आणि त्याच्यावर मोराचं तुम्हाला प्रिंटिंग केलेलं आहे. खूप सुंदर लिटरली. याच्यात तर तुम्हाला नक्कीच डबल मार्जिन मिळणार आहे. याच्यात पण कलर आणि डिझाईन्स वेगवेगळे बघू शकता. याच्यात काय इंटरेस्टिंग गोष्ट माहिती का, याच्यात सगळे कलर्स आहेत ना आणि डिझाईन्स आहेत ना सगळे वेगळे मिळणार आहे. या साईडला तुम्ही बघू शकता लाईट कलर मध्ये आहे, खूप सुंदर फ्लावर प्रिंट आहे. म्हणजे बघा तुमची जशी रिक्वायरमेंट असेल, जर तुम्हाला फ्लावर प्रिंट हवं असेल, चेक्स पॅटर्न हवं असेल किंवा लेहरिया पॅटर्न मध्ये हवं असेल, तुम्ही फक्त डिमांड करा. अजमेरा फॅशन तुमची डिमांड पूर्ण करणार आहे. व्यवसाय स्टार्ट होतो तुमचा फक्त आणि फक्त पंचवीस ते तीस हजारात. पुढचं तुम्ही कलेक्शन बघा, अगदी सुंदर आहे. बघा वेगळेच काहीतरी कलर कॉम्बिनेशन आणि डिझाईन पॅटर्न या काउंटरला आहे. प्रत्येक वेळेस काय असतं ना, वेगवेगळे डिझाईन पॅटर्न मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण आजच्या व्हिडिओमध्ये खरंच लिटरली खूप सुंदर छान छान कलेक्शन घेऊन आली मी. याचे तुम्ही कलर्स बघू शकता. या साईडला इथे कलर खूप सुंदर आहे, म्हणजे की नक्कीच तुमचा व्यवसाय स्टार्ट होण्यास हे कलेक्शन तरी नक्की मदत करतील. ब्लॅक कलर आहे, ब्लॅक कलर असा आहे की प्रत्येक महिलेला आवडत असतो, म्हणजे खरंच सगळ्यांना, कारण तो कलरच एवढा युनिक आहे की त्याच्यात वेगळी डिझाईन्स वेगळे पॅटर्न्स असले की लगेच उठून दिसणारे कलेक्शन आहे. इथे कलेक्शन एवढं आहे म्हणजे की काय असतं ना, बऱ्याच महिला विचार करतात की आम्हाला घरून व्यवसाय करायचा आहे, घरून आम्हाला बिझनेस करायचा आहे, नेमकं काय ठेवू शकतो किंवा व्यवसाय स्टार्ट झाल्यानंतर त्याला मार्जिन कशी लावू शकतो, ह्या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला अजमेरा फॅशन देत असतं. यासारखं बघू शकता डार्क शेडमध्ये खूप सुंदर जे रेड आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन पॅटर्न बनवले खूप सुंदर आहे. हँगिंग सुद्धा किती सुंदर केलेलं आहे बघू शकता. या साईडला तुम्हाला खूप सुंदर आणि छान छान कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे अट एवढीच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे कुठंच मिळत नाही. म्हणजे चार सहा आठचं सेट असतं, त्याच पद्धतीने आपल्याला सगळे कलेक्शन घ्यावे लागतं. हे बघा सिल्कमध्ये आहे, मस्त आहे. लग्नाचा सीझन आला आहे, नवरीला गिफ्ट करायचं आहे. कसं असतं लग्न झाल्यानंतर नवरी वर्षभर तरी नवीनच असे आपल्या सासरी, तर तिला वेगवेगळे डिझाईन पॅटर्नच्या साड्या हव्या असतात, तर तुम्ही इथं बस्त्याचं सुद्धा जे कलेक्शन आहे इथून परचेस करून घेऊन जाऊ शकता. फक्त एवढं आहे की सेट वाईज घ्यायचं, सिंगल पीस इथे कुठलाच नाही मिळत. बरेच लोक म्हणतात की बस्त्याचं सांगितलं आहे मॅडमांनी, पण आम्ही जे बस्त्याचं कलेक्शन आहे एक एक घेऊ का, तर एक एक इथे कुठलंच कलेक्शन मिळत नाही. अजून मला तर कन्फ्युजन झालंय की कुठलं कलेक्शन ठेवायचं किंवा तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करते. हे बघा या पद्धतीने आहे खूप, हे पण सुंदर आणि छानपैकी हे तुम्हाला पॅटर्न्स इथे या ठिकाणी मिळणार आहे. वेगवेगळे डिझाईन्स वेगवेगळे पॅटर्न्स ठेवा, जेणेकरून कुठलाही कस्टमर आला तर तुमचं जे आहे ना आपण म्हणतो खाली आत जाणार नाही, कुठलं एक तरी व्हरायटीज एक किंवा डिझाईन पॅटर्न तुमच्याकडून घेऊन जाईल. कलेक्शन खूप आहेत, व्हरायटीज पण खूप आहे. या साईडला तुम्ही बघू शकता व्हरायटीज पॅटर्न खूप जास्त आहे, एका व्हिडिओमध्ये दाखवणं शक्य नाही होत. तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनमध्ये या, तुम्हाला पिक अँड ड्रॉपची सुविधा मिळणार आहे. त्याच्यासोबत जर तुम्ही घरी बसून बघण्याची इच्छा बाळगत असाल तर तुम्हाला व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी मिळणार आहे. नसेल शक्य फक्त फोटो पाहिजे तर फोटो बघून सुद्धा तुम्ही सगळे कलेक्शन बघू शकता. Ajmera fashion sari, suit, lehenga, kidswear, menswear सगळे कलेक्शन एका छताखाली ठेवतं, तर नक्कीच व्हिजिट करा. तर मंडळी अं, आवडला ना कलेक्शन, चला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.